नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवराय म्हणजे मातृभूमीला लाभलेलं एक बहुमूल्य वरदानच. महाराजांनी पेटवलेली क्रांतीची मशाल पिढ्यानपिढ्या पुढे सरसावत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आजही सर्वांच्या श्वासात, हृदयात व जगण्यात वसलेले आहे. अशा शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती राज्यात सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बहुजन प्रतिपालक अशा छत्रपती शिवरायांची शिवजयंती माऊली मित्रमंडळातर्फे मोठ्या उत्साहात साजरी झाली. सालाबादप्रमाणे याही वर्षी माऊली मित्रमंडळाने शिवप्रेमींच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी शिवजयंती उत्साहात साजरी झाली. माऊली मित्रमंडळाचे हे सातवे वर्ष असून शिवरायांच्या शिवजयंतीनिमित्त शिवरायांचे पूजन विठ्ठल प्रासादिक हरिपाठ मंडळ भोपर ह्यांचे हरिपाठ, शिवगीतांजली आणि रामायण आदी कार्यक्रमांनी शिवजयंती साजरी झाली. शिवजयंतीनिमित्त माऊली मित्रमंडळ भोपरतर्फे भजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. भाविकांनी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सर्व कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माऊली मित्रमंडळ भोपरगावचे अध्यक्ष हरिभक्त पारायण आत्माराम बुवा मढवी, उपाध्यक्ष गणेश पेडणेकर, भोपरचे आसमान मढवी ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
दोन हजार अठरापासून शिवजयंतीचा हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता शिवाजी महाराजांच्या प्राथमिक पूजा आणि इतर कार्यक्रम मुलांचे, त्याच्यानंतर पाच वाजल्यापासून चालू झालं ना, पाच वाजल्यापासून भजन हरिपाठ तर नऊ वाजेपर्यंत हे चालेल. त्याच्यानंतर जेवण आहे ना, त्याच्यानंतर जेवण हा आता जवळजवळ आठ ते नऊ वर्षे हा कार्यक्रम चालू आहे.
सा सात वर्ष
सात वर्ष.
माऊली माऊलीनगर या मंडळाच्या मंडळाचे अध्यक्ष आत्माराम मडवी, उपाध्यक्ष गणेश पण
माऊली माऊली मित्र मंडळ आणि गणेश पेडणेकर पेडणेकर.
गणेश गणेश पेडणेकर
पेडणेकर,
माझी.
माझी.
अच्छा प्रवीण कदम.
हो.
हे आता या आठ दहा वर्षापासून लिगली वेळेवरती कार्यक्रम आत्तापर्यंत हा आठवा का नववा वर्ष आहे. हा सर्व मिळून या माऊलीनगरचे मित्रमंडळ हे सर्व मिळून हा कार्यक्रम करीत असतो. आता आमच्यासारखे जे काही कार्यकर्ते आहेत ते वेळेवरती, आता कसं आज मला हे माहिती नव्हतं की बाबा आपली या होईल मुलाखत होईल म्हणून, पण तरीसुद्धा भोपरगावच्या याच्यामध्ये बरेचसे कार्यामध्ये आम्ही सहभाग करतो आणि कार्यक्रम करीत असतो. तर भगवंतानी ती इच्छा आमच्या या मुलांना अमर होईपर्यंत राहावा, चंद्र सूर्य होईपर्यंत हा कार्यक्रम चालू व्हावा ही आमची इच्छा आहे.
चांगल्यापैकी चांगल्यापैकी दिलेली आहे.
आम्ही तर शिवभक्तच आहोत आणि सर्व माळवी कुटुंबाचं कल्याण व्हावं याच्याने, गावाचं पण.
हो, शाबास. वा वा वा.
माऊली मित्र मंडळ या मंडळाचा एक कार्यकर्ता. दरवर्षीप्रमाणे आम्ही सात वर्ष झाले सालाबादप्रमाणे आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करतो.
ओके.
या शिवजयंती उत्सवाचा आमचं ध्येय, हेतू आणि उद्देश असा एकच आहे की आपले जे आपल्या आजूबाजूचे जे मुलं आहेत, लहान लहान पिढी आहे, जी आता नवीन पिढी आलेली आहे जन्माला, त्या सर्व पिढीला समजलं समजण्यात आलं पाहिजे की आपला इतिहास काय होता, आपल्या इतिहासामध्ये जे घडून गेलेलं आहे ते त्यांना समजलं पाहिजे. त्यानिमित्त आम्ही शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती म्हणजे नुसतं असं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांनी नक्की काय केलं, त्यांचे विचार काय होते, त्यांचं बोलण्याची पद्धत, त्यांचे वागणे काय होते, ते ज्या प्रकारे त्यांनी जर जसं सर्वांना एकत्र आणलंय त्याचप्रकारे आपणही सर्व एकत्र येऊन आपणही महाराष्ट्राला अजून पुढे घेऊन जाऊ शकतो. आमचा हाच हेतू आहे की शिवजयंती उत्सव आम्ही साजरा करतो की जेणेकरून सर्वांना एकत्र येऊन आपला जो सण आहे शिवजयंती उत्सव, जेणेकरून सर्वांना इतिहासाबद्दल माहिती मिळावी. हे आमच्या शिवजयंती उत्सवाचा दरवर्षीचा हेतू असतो. या हेतूमध्ये आम्ही दरवर्षी काही ना काही छोटे छोटे असे भाग करतो, ज्याच्या ज्या प्रकारे काय एखाद्या वर्षी आम्ही शिव शिवचरित्र म्हणजे त्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांवर आम्ही भाषण ठेवलेले, जेणेकरून लोकांना समजण्यात आलं पाहिजे की शिवजन्मापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले जे काळ काढलेले आहेत, ज्या प्रकारे त्यांनी लढाई, ज्या प्रकारे त्यांनी शिक्षण, ज्या प्रकारे त्यांनी शास्त्रविद्या शिकलेली आहे, हे त्या त्यानिमित्त आम्ही सगळ्यांना सांगितलेले आहे. त्याच्यात एक असा ध्येय ठेवलेला की जेणेकरून लहान मुलांना समजण्यात यावं की जे आपले महापुरुष होऊन गेले त्यांनी काय काय केलं ते त्याच्याबद्दल आम्ही माहिती दिली. त्याच्यानंतर आमचं आता हे सातवं वर्ष, या सातव्या वर्षी आपल्या अयोध्येमध्ये जे श्री राममूर्तीचं प्राणप्रतिष्ठान झालं, ज्या प्रकारे झालंय त्या प्रकारे त्या अयोध्याबद्दल, त्या अयोध्येची माहिती, श्रीरामाबद्दलची माहिती आज आम्ही ती सांगत आहोत काही कार्यक्रमानुसार. असं आमच्या पूर्ण माऊली नगर मित्रमंडळामधले आमचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व लहान मुलांपासून मी त्या सर्वांचे आभार मानते की त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती दरवेळेस दरवर्षी सफल होते. आणि नेहमी मी त्यांना विनंती करेन की नेहमी असा आम्हाला सहभाग द्या आणि नेहमी आमच्यासोबत असे राहा.
जय रामकृष्ण हरी. माऊली मित्र मंडळ ना माझे सहकार्य, हे खूप मला सहकार्य करतात. मी एकटा नाही इथे, यांच्यामुळे मला वरती जसं हनुमंता मला रामाची प्रचिती, तशी यांच्या मला माझी प्रचिती इथे.
हा, म्हणजे राम तसं हनुमान.
तसं इथे हे कार्यक्रम आज सात वर्ष झाली कार्यक्रमाला. या प्रत्येक वर्ष आमचा हरिपाठ, तर आमची काही परंपरा आहे हिंदू महाराजांची, हिंदू रामा मढवी त्यांनी जे काय आम्हाला शिकवलेले आहे न तो अभ्यास तसं शिवाजी महाराजांचे बी विषय सांगायचे आम्हाला लहानपणीच सांगितलेले होते, पण ते उद्या ह्या लोकांनी मला आणलं, त्याही ते सांगितले तेव्हा आम्ही खरे वारकरी संप्रदायाचा वारसा चालवत होतो. ना या वारसाने भजन पूजन आमचं घर जेवढे आता ही मुलं गातात ही सर्व आमच्या मुली आहेत, आमचे वाजवणारे मुलं आहेत ना आमचे गुरुजी, गुरुजींचा आमच्या दिनकर म्हात्रे यांचा खूप सहकार्य आहे आणि या कार्यक्रमाचे नियोजक तेच आहेत. आज गीत रामायण जो आम्हाला साडेपाच वर्षांनी राम आलो आणि आमचा उद्धार झाला. हिंदू धर्मावर जे काही संकट होते ते आता उदयास आले, ते निघून गेलं सर्व.
हो, निघून गेलं.
आणि त्या निमित्ताने हा कार्य कार्यक्रमाचे शिवजयंती निमित्ताने केलं. राम.
श्रीरामचंद्र गोपाळ भज मन हरण भव भय दारुणं कंजलोचन कंज मुख कंज पद कंजारुणं श्रीराम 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 श्रीराम।
उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. धूप जाळीते मी श्वासाचा, धूप जाळीते मी श्वासाचा, सुगंध पसरिला मंगलतेचा, सुगंध पसरिला मंगलतेचा, कोमल पद हृदयावर ठेविता प्रभु माझा यावा. देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. अभंग नाही नाही ओवी, अभंग नाही नाही ओवी, मूक जीवाने कशी रे गावी, मूक जीवाने कशी रे गावी, नयना मधले अश्रू करीती, नयना मधले अश्रू करीती, अखेरचा धावा. देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा, देह दीप मी जाळीन माझा, एक दीप मी जाळीन माझा, भाव भक्तीचा हा नजराणा स्वीकारून घ्यावा. देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा.
यमुनेचे पाणी पाजा जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब दे किती. आसमानाच्या सुलतानीला जबाब दे किती. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, शिव गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरी तुला माझ गुंजला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.